बावीस मार्चला ड्रीम इलेव्हनवर टीम बनवा आणि रोहितची लॅम्बोर्गिनी जिंका ही ॲडव्हर्टाईज आतापर्यंत तुम्ही नक्कीच बघितली असेल. दरवर्षी असं काहीतरी नवीन चॅलेंज घेऊन dream eleven, my eleven circle किंवा विन्झो ॲप असे अनेक फॅन्टसी ॲप्स आपल्याकडे येतात ते I P L बरोबर आणि आपल्याला कामाला लावतात. आणि ते तर आपल्याला हक्काने सांगतात की ये काम तो मैं कर लेता हूं, आप जाके ड्रीम इलेव्हन पर टीम बनाओ. परत एकदा आजपासून I P L चालू होते आणि परत एकदा लाखो करोडो लोक पुन्हा एकदा या ड्रीम इलेव्हनच्या जाळ्यात सापडतील. पन्नास रुपये शंभर रुपयानं काय होतंय असं म्हणत पाचशे हजारचा टप्पा पार करत एका I P एलच्या सीझनला किमान पाच दहा हजार रुपये अनेक लोक खर्च करतात. या सीझनला तरी किमान असं होऊ नये आणि आपला वेळ आणि पैसा अशा ॲपवर उधळून लाखाचे बारा हजार होऊ नयेत म्हणून आम्ही आज हा व्हिडिओ करतोय. या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे ड्रीम इलेव्हन बद्दल, त्यांच्या बिझनेस मॉडेलबद्दल, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे ॲप आपल्याला करोडपती करण्यासाठी बाजारात आलेले नाहीत, तर ते स्वतः करोडपती होण्यासाठी आलेले आहेत. गुजराती बिझनेसमॅन लोक बाकीच्या लोकांना करोडपती बनवायचे धंदे करत नाहीत, एवढं तरी तुम्हाला आतापर्यंत समजलंच असेल. सर्वात अगोदर बघूया हे dream eleven आहे तरी काय. dream eleven ही एक गेमिंग कंपनी आहे जी लोकांना वेगवेगळे गेम खेळवते आणि त्याच्यात जिंकण्याची संधी देते. दोन हजार आठ साली हर्ष जैन आणि भावित शेठ या दोन गुजराती मित्रांनी या कंपनीची स्थापना केली. हे दोघे जण त्या अगोदरच अमेरिकेतल्या फॅन्टसी लीगच्या बिझनेस मॉडेलचा अभ्यास करून बसले होते, पण सुरुवातीच्या काळात ही एक छोटीशी कंपनी होती. दोन हजार चौदा मध्ये फक्त दहा लाख लोक dream eleven वापरत होते. दोन हजार सोळा मध्ये हा आकडा वीस लाख झाला. दोन हजार अठरा मध्ये हा आकडा डायरेक्ट साडेचार कोटी झाला. आजच्या घडीला साधारण वीस कोटी लोक हे ॲप वापरतात. दोन हजार तेवीसचा ड्रीम इलेव्हनचा रेव्हेन्यू सहा हजार चारशे कोटींच्या घरात आहे, तर त्यांचा नेट प्रॉफिट एकशे नव्वद कोटी आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी किमान दोन कोटी नेट प्रॉफिट कंपनी मिळवते फक्त I P एलच्या काळात. dream eleven आणि अशा प्रकारच्या सगळ्याच फॅन्टसी गेमिंग ॲपचं मार्केटिंग खूप जबरदस्त आहे आणि हे लोक आपल्याला सांगतात की हा तुमच्या स्किलवर अवलंबून असणारा खेळ आहे, पण तो खरोखर स्किलवर अवलंबून असणारा खेळ आहे काय याचा जरा विचार करा. अगदी अनेकांनी ड्रीम इलेव्हनच्या विरोधात कोर्टात देखील धाव अगोदरच घेतलेली आहे, पण कोर्टानं काय सांगितलं? कोर्ट म्हणालं की हा एक फॅन्टसी गेम आहे आणि तो काही सट्टा नाही, कारण हा स्किलचा गेम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आपल्या स्किलचा वापर करता आणि योग्य टीम निवडता आणि मग जिंकता. सर्वात अगोदर आपण बघूया हा गेम खेळला कसा जातो. अर्थात अनेकांना हे माहितीच आहे, पण तरीही ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही दोन टीममध्ये क्रिकेटचा सामना असेल तर या मॅचमध्ये तुम्हाला वाटणारे हाय परफॉर्मिंग असे अकरा खेळाडू निवडता, मग ते दोन्ही टीममधले असू शकतात.
मग या अकरा खेळाडूंनी केलेल्या प्रत्येक रनला, काढलेल्या विकेटला आणि घेतलेल्या प्रत्येक कॅचला तुम्हाला पॉइंट्स मिळत जातात. या पॉइंट्समध्ये सर्वात पॉइंट्स ज्याला मिळतील तो होतो या सामन्याचा विनर. आणि एकच मॅचच्या वेळेला असे अनेक सामने भरवले जातात. दोनशे रुपयांसाठी, पाचशे रुपयांसाठी, दहा हजार, पन्नास हजार अशा वेगवेगळ्या बक्षिसांसाठी वेगवेगळ्या रूम्स बनवल्या जातात, ज्यामध्ये तुम्ही मिनिमम तिकीटची अमाऊंट भरता आणि तुम्ही आपली टीम तिथं लावता. ज्याच्या टीमला सगळ्यात जास्त पॉइंट्स मिळतील तो बक्षीस जिंकतो. जे काही बक्षीस असेल ते पाचशे, हजार, दहा हजार, एक कोटी, आता नवीन पद्धतीनुसार अगदी अकरा कोटीचं सुद्धा बक्षीस तुम्ही याच्यात जिंकू शकता. याच्यासाठी तुम्हाला मिनिमम एंट्री तिकीट असते एकोणपन्नास रुपयात, ते तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही जिंकलात म्हणजे तुमची टीम जिंकली तर तुम्हाला एक कोटी रुपयाचं बक्षीस मिळू शकतं किंवा जास्तीत जास्त अकरा कोटी रुपयाचं बक्षीस मिळू शकतं. अशा प्रकारे ॲडव्हर्टाईज केली जाते. आता याला स्किल गेम म्हणायचं का, तर त्यासाठी त्याची दुसऱ्या एखाद्या स्किल गेमशी आपण तुलना करून बघूया. उदाहरणार्थ कौन बनेगा करोडपती. कौन बनेगा करोडपती सारख्या खेळात असं नाही की तुम्ही पन्नास रुपये, शंभर रुपये किंवा हजार रुपये किंवा अगदी एक लाख रुपये भरून देखील भाग घेऊ शकता, असं अजिबात नाही. तिथंपर्यंत पोहोचणं आणि तिथं पोहोचल्यानंतर फास्टेस्ट फिंगर फर्स्टमध्ये देखील जिंकावं लागतं, तेव्हा तुम्ही जाऊन बसता अमिताभ बच्चनच्या समोरच्या खुर्चीत, कारण इथंपर्यंतचा हा सगळा स्किल गेम आहे. परत तिथं जाऊन बसल्यानंतर देखील तुम्हाला जे प्रश्न विचारले जाणार त्याचं एकच उत्तर असणार आहे, जे तुम्ही दिलं तर तुम्ही जिंकणार, कारण तिथं खेळणारे तुम्ही एकटेच खेळाडू असणार आहे आणि त्या प्रश्नाचं एक फिक्स उत्तर असणार आहे. ड्रीम इलेव्हनच्या किंवा फॅन्टसी गेमच्या खेळात असं अजिबात नाही आहे मित्रांनो. तिथं तुम्ही ज्या खेळासाठी टीम निवडताय आणि पॉइंट्स मिळवताय तशी टीम लाखो लोक तयार करतायत आणि पैसे लावतायत आणि इथं कुठलंही फिक्स असं उत्तर असत नाही किंवा कुठलाही कट ऑफ असत नाही, म्हणजे एवढे पॉइंट्स मिळवलात तर तुम्ही जिंकाल असं काही असत नाही. मग तुम्ही प्रचंड अभ्यासू असाल, मेहनती असाल, तुम्ही भरपूर क्रिकेट बघितलेलं असेल, तुम्हाला क्रिकेट भरपूर पाठ असेल, पण तुम्ही एवढा अभ्यास करून देखील जेवढ्या पॉइंट्सपर्यंत पोहोचाल तिथं कदाचित एखाद्याने मटका म्हणून लावलेली सहज टीम जी असेल ती त्याच्यापेक्षा जास्त पॉइंट्स घेईल आणि तो जिंकून जाईल. मग तुमच्या ज्ञानाचा उपयोग तरी काय? म्हणजे केबीसी मध्ये तुमचं स्किल पाहिजे आणि थोडंसं लक देखील पाहिजे, पण dream11 मध्ये पैसे जिंकायला फक्त तुमचं लक पाहिजे. नाहीतरी जबरदस्त स्किल असणारे लोक जास्तीत जास्त शंभर रुपये दोनशे रुपयांच्या वर dream11 मध्ये मिळवत नाहीत. पण तरीही सरकार आणि कोर्ट याला स्किल गेम म्हणतंय, तर त्यांना म्हणू देत, कारण याच्यामध्ये जे बिझनेस मॉडेल आहे याच्यामध्ये सरकारचा देखील फायदा होतोय आणि कंपनीच्या मालकांचा देखील फायदा होतोय. कसा होतोय ते पुढे बघूया. म्हणजे याच्यामध्ये एखादा गेम डिक्लेअर झाला तर तुम्ही मिनिमम एंट्री तिकीट समजा शंभर रुपये भरले तर कितीतरी लाख लोक याच्यामध्ये सहभाग घेतात. समजा दहा लाख लोकांनी सहभाग घेतला शंभर रुपये भरून, तर dream11कडं एकूण दहा कोटी रुपये जमा झाले. या दहा कोटी रुपयेपैकी तीस टक्के रक्कम dream eleven आपल्यासाठी ठेवून घेतो. या रकमेला ते म्हणतात हाऊस कट. म्हणजेच हा खेळ भरवल्याबद्दल किंवा हा गेम घेतल्याबद्दल ते तीस टक्के घसघशीत रक्कम कापून घेतात. थोडक्यात तीन कोटी रुपये एका गेममध्ये dream11ला मिळाले. याशिवाय उरलेल्या सात कोटी रुपयांपैकी सरकारला जाणारा टॅक्स वगळून पाच कोटी रुपयांचं मग बक्षीस विजेत्याला डिक्लेअर केलं जातं. आता हा विजेता दहा लाख लोकांच्या पैकी एक असणार आहे. तो अत्यंत स्किल असणारा विजेता असू शकतो किंवा चुकून ज्याच्याकडून मटका लागून बरोबर टीम सिलेक्ट झालेली आहे असा देखील व्यक्ती असू शकतो. त्याला पाच कोटीचं बक्षीस मिळाल्यानंतर त्यातले तीस टक्के प्लस इतर टॅक्सेस असं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्यातून देखील काढून घेणार आहे आणि उरलेली रक्कम त्या व्यक्तीला मिळणार आहे. म्हणजे प्रत्येकजण नोकरी व्यवसाय करून जे पैसे मिळवतो त्याच्यावर भारत सरकार दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के इन्कम टॅक्स घेत असतं. पण इथं फक्त एक गेम भरवल्याबद्दल dream eleven तुमच्याकडून डायरेक्ट तीस टक्के कापून घेते. मग तरीही काही लोक म्हणतील की एवढे सगळे प्रॉब्लेम असतील तर मग हा खेळ लीगल कसा काय, याला बेकायदेशीर असं सरकार डिक्लेअर का करत नाही? तर भारतात बऱ्याचशा गोष्टी सरकारने लोकांच्या विवेकावर सोडलेल्या असतात. म्हणजे दारू पिणं वाईट आहे, सिगरेट ओढणं वाईट आहे, तसंच प्रॉस्टिट्यूशन देखील वाईट आहे. पण या सगळ्या गोष्टी लीगल देखील आहेत. या गोष्टींचा विचार करा. या गोष्टी मग करायच्या किंवा नाही करायच्या हा प्रत्येकाच्या विवेकाचा भाग आहे. म्हणून सरकार त्याच्यावर बंदी घालत नाही. सरकार म्हणतं की तुम्ही आपला वेळ आणि पैसा कितपत खर्च करायचा आणि या गोष्टी करायच्या की नाही हे प्रत्येकानं ठरवा. त्याच्यामध्ये सरकार कुठलीही ॲक्शन डायरेक्ट घेत नाही. पण अजूनही तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटत असेल की दोन महिन्यांच्या I P एलच्या सीझनचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये थोडे पैसे लावायचे, थोडं एन्जॉय करायचं, थोडं एंटरटेनमेंट होतं, चार पैसे जिंकता आले तर जिंकायचे. पण dream eleven किंवा फॅन्टसी गेम ही अशी सवय आहे जी हायली ॲडिक्टिव्ह आहे, म्हणजे याचं व्यसन लागतं. मग तो व्यक्ती कोणीही असो, तुम्ही एकदा हे ॲप इन्स्टॉल करून एकदा टीम लावली, त्यात तुम्ही पैसे जिंकाल किंवा हराल या गोष्टीचा फरक पडत नाही, तुम्हाला व्यसन नक्की लागतं. कारण याच्यामध्ये एंट्री करायला किंवा खेळायला जास्त पैसे लागत नाहीत. पन्नास रुपये शंभर रुपये घालून देखील तुम्ही यामध्ये सहभाग घेऊ शकता. जास्तीत जास्त किती जातील असा देखील विचार आपण त्यामागे करतोच. दुसरी एक गोष्ट इथं होते ती म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही सुरुवातीलाच पैसे हरले तर तुमचा तो इगो प्रॉब्लेम होतो. म्हणजे माझ्यासारख्या हुशार माणसाला, स्किल्ड माणसाला, मी एवढं क्रिकेट बघितलेलं असताना, मला समजत असताना मी हरूच कसा शकतो, मी आता दाखवतोच असं म्हणून तुम्ही भरपूर खेळता. चार चार पाच पाच टीम तुम्ही एका वेळेला बनवता आणि या खेळात भाग घेता.
आणि तरी देखील तुम्ही जास्तीत जास्त पैसे हरतच जाता. पैसे मिळवण्यासाठी तुम्ही या लूपमध्ये फिरत राहता. प्रत्येकाला वाटतं की आपला इंटरेस्ट आणि आपलं नॉलेज यांच्या साहाय्याने चार पैसे मिळवायची जर आपल्याला संधी मिळत असेल तर ती का घेऊ नये. पण रोज या खेळाच्या मागे रोजच्या संध्याकाळचे चार तास जातात. तो खेळ बघण्यात काही चुकीचं नाही, पण या वेळेचा वापर तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी देखील करू शकता, ज्या कामातून तुम्ही चार पैसे मिळवू शकता. पण इतका पैसे मिळवण्याचा सोपा मार्ग समोर दिसत असताना अवघड मार्ग कोण निवडेल असा देखील प्रश्न असतो. मॅच सुरू होताना प्रत्येकाला करोडपती व्हायचं असतं, पण मॅच संपत यायच्या वेळेपर्यंत अशी परिस्थिती होते की आपण घातलेले एकोणपन्नास रुपये किंवा नव्याण्णव रुपये तरी आपल्याला परत मिळावेत अशी आपली इच्छा त्या वेळेपर्यंत व्हायला लागते. खरं की खोटं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. थोडक्यात काय, dream eleven, my eleven circle आणि इतर ॲप्स यांची ॲडव्हर्टाईज करणारे खेळाडू, मग धोनी असेल, रोहित शर्मा असेल, हार्दिक पांड्या असेल, हे सगळे खेळाडू स्वतः करोडपती आहेत आणि या फॅन्टसी गेम्स यांच्यासोबत ॲडव्हर्टाईज करून त्या देखील करोडपती होतात. त्यामुळे या गेमच्या मार्केटिंगवरती सर्वात जास्त पैसे खर्च केला जातो. आपले खेळाडू आपलं एंटरटेनमेंट करतात, त्याचबरोबर आपल्या गळ्यात अशा प्रकारच्या फॅन्टसी गेम्स मारून जातात. हे ते कधी करतात ते आपल्याला कळत देखील नाही. भलेही ते स्वतःच्या आयुष्यात कधीही त्यांनी स्वतःची अशा प्रकारची टीम बनवली नसेल, पण आपल्याला मात्र ते सांगणार की माझ्या टीमनं असं केलं, माझ्या टीमनं तसं केलं, माझ्या टीमनं हे जिंकलं किंवा ते जिंकलं. पण प्रत्यक्षात या सगळ्या गोष्टी खोट्या असतात. थोडक्यात काय, टी व्ही बघणाऱ्या माणसाला किंवा मॅच बघणाऱ्या माणसाला फक्त एंटरटेनमेंट द्यायचं नाही, तर त्याला धंद्याला देखील लावायचं, असा हा उद्योग आहे. म्हणून तर हे प्रत्येक खेळाडू येऊन आपल्या हातातलं काम काढून घेऊन आपल्याला सांगत असतात की आप जाके dream eleven पर टीम बनाओ. या खेळात जे क्रिकेटर खेळतात ते पैसे मिळवतात. या खेळात B C C I देखील पैसे मिळवते. या खेळात dream eleven कंपनीचे मालक देखील पैसे मिळवतात. मग या खेळात जे पैसे येत आहेत, जे सगळे लोक मिळवत आहेत, ते पैसे येत आहेत कुठून? तर हे पैसे आपलेच आहेत मित्रांनो. जे लोक हा गेम खेळतात त्यांचेच पैसे हे बाकीचे तीन लोक मिळवतात. पैसे गमावणारे लोक फक्त आपणच असतो. dream eleven आणि तशाच प्रकारचे फॅन्टसी गेम्स आणि त्यातून होणारं नुकसान याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी केला. किमान मराठी माणसांनी या अशा व्यसनांपासून दूर राहावं असं आम्हाला वाटतं. फक्त आपण एकदाच हा गेम खेळतो, त्याच्यातून पैसे लावून आपले चार पैसे काढून बाहेर पडतो असं होत नाही. बावीस मार्चला रोहितची लॅम्बोर्गिनी जिंकण्यासाठी तुम्ही एकदा या खेळात उतरला तर पंचवीस मेला दोन महिन्यांनी तुमच्या खिशातले पाच पन्नास हजार रुपये गमावून तुम्ही सव्वीस मेला तुमच्याच कामावर हजर व्हाल. याच्यापेक्षा वेगळी काही परिस्थिती असणार नाही हा खेळ खेळणाऱ्यांची.
त्यामुळं काय करायचं किंवा नाही हे तुम्ही ठरवा. याशिवाय तुम्हाला या खेळाबद्दल काय वाटतं ते आम्हाला जरूर सांगा. तुमच्या या खेळातला काय अनुभव आहे, कुठल्या कुठल्या गेमिंग ॲप्सचा तुमचा काय अनुभव आहे, तुम्ही आतापर्यंत किती पैसे लावलेत आणि किती पैसे गमावलेत, तुम्हाला पैसे मिळवण्याचा काही अनुभव आहे का, की जास्तीत जास्त लोकांनी पैसे गमावलेले आहेत, हे देखील कमेंट्स करून सांगा. म्हणजे जे लोक खेळतात ते लोकांनी कमेंट जरी वाचल्या तरी लक्षात येईल की हा पैसे मिळवायचा गेम आहे की पैसे गमवायचा गेम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.